तर अशा अडचणीत हात टाकताना काळजी घ्या, एकदम टाकू नका. saap तिथे जर बसलेला असेल तर तो त्याच्या संरक्षणासाठी आपल्याला चावत असतो. एक तर मित्रांनो, परत एकदा स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण भुसा गावात आलो आहे, गिरे यांच्या इथे. पंधरा दिवसाआधी इथे एक नाग पकडला होता. सर काय एक मिनटं.
बाकीचे बाजूला बाहेर वा.
आणि आज पंधरा दिवसानंतर परत एक saap दिसून आलाय. करूयात रेस्क्यू आपण. बघू शकता कशा प्रकारे आपल्या ग्रामीण भागातील लोक जे शेतकरी मित्र आहेत त्यांच्या घरात अशी अडचण असते, अडगळीचं सामान असते. तर अशा अडचणीत हात टाकताना काळजी घ्या, एकदम टाकू नका. saap तिथे जर बसलेला असेल तर तो त्याच्या संरक्षणासाठी आपल्याला चावत असतो. एक बिनविषारी saap आहे, इंडियन रॅट snake, धामण. हम्म इथूनच पकडून घ्या डायरेक्ट, खाली पडेल. मागवा तुम्ही दादा,
चला चला मागवा तुम्ही
मागवा तुम्ही, मागे थांबा, तुमच्याकडे आली डबल पळापळ होईल. घ्या काढून खाली घ्या, तिथून धरून.
म्हणजे बाहेरच बा सध्या ते. नाही नाही, धामण धरले का?
धरली का? वरी चालली, वरी चालली, धरा वरून. येऊ द्या सोडून सोडून. अरे दांगडू नका करू, सोडा तिकडून.
चांगले लंबे ते बांधतात ते बाहेर.
धरा.
बरणी आणा ना,
दांगडू करू नका, दांगडू करू नका, पळू नका.
एक बरणी आणा ना.
आपल्या भागात चारच विषारी saap आहेत. आपल्या भागात चारच विषारी saap आहेत. आता तुम्ही चोवीस तास शेतात राहता तर चार सापाची माहिती जाणून घ्यायची. आता पोटाला पूर्ण पिवळा, लांबीने मोठा असतो त्यामुळे. अरे स्वतःहून कोणता saap काही करत नाही. आपण जर त्याला जोरात जर दाबलं तर आपण चावणार तो. आता उंदीर खायला आपल्या घरात saap आलेला आहे. सगळ्यात जास्त उंदीर खाणारा saap.
थोडं लांब घे.
एका बाटलीत पाणी घ्या बरं.
आहे ना काहीतरी.
मागच्या नेलं पाणी नाही त्याच्यात बसून राहते तो, भीती कमी होती पाण्यानं थोडी. आता अशी अडचण ठेवायची नाही घरात आपल्या, जी कामाची वस्तू ती घरात ठेवायची, नळे गिळे झाले नाही पाहिजे याची काळजी घ्यायची. कारण तिथे जर saap बसेले आपण हात टाकला तर तो त्याच्या संरक्षणासाठी चावते आणि दुसरा पाय पडला आपला तरच. saap चावणं म्हणजे अपघात. कोणता saap आपल्याला स्वतःहून काहीच करत नाही, त्याच्यामुळे काळजी घ्यायची, अडी अडचण ठेवायची नाही. जशी उंदरं नवीन नळा बनवतील तसं बुजवायचा. बिनविषारी saap, Indian rat snake, English नाव इंडियन रॅट snake, मराठीत धामण आणि हिंदीमध्ये घोडापचाड. धामण जातीचा हा बिनविषारी saap सर्वात जास्त उंदीर खाणारा शेतकऱ्यांचा खरा मित्र. शक्यतो असा saap जर निघाला तर ओळखायचं कसं, तर बघू शकता पोटाला पूर्ण पिवळा असतो हा saap आणि लांबीला खूप मोठा असतो. शक्यतो असा saap जर दिसला तर त्याला मारू नका, कारण की सर्वात जास्त उंदीर खाणारा हा saap आहे आणि आपली उंदीर खाऊन शेतकऱ्यांची मदत करत असतो. त्याच्यामुळे हा बिनविषारी saap वाचलाच पाहिजे मित्रांनो. डसला तर माणूस मरत नाही, स्वतःहून कोणता saap चावत नाही.
काही धरला.
वा थोडे मागं मागवा,
ए बाई बहीण मांग.
सगळे saap चावतात सगळे. मराठी येते ना?
हम्म.
पोळ बघू शकता, तोंडावरती उभ्या चार रेषा.
जाऊ.
घ्या तिथे घ्या पॅक पॅक करून.
गळत घ्या.
पूर्ण गावातली मंडळी जमा झाली मित्रांनो. भोसा गावात आलोय आप.
भरली नाही का एखादी मोठी?
शक्यतो सर्व शेतकरी मित्रांनी या सापाची माहिती जाणून घ्या मित्रांनो. बिनविषारी saap धामण, पाण्यात राहते ना धामण, नाही राहू द्या घ्या. ठीक आहे मित्रांनो, जास्त परेशान न करता या सापाला पॅक करून घेऊयात आणि लवकरच याला याच्या सानिध्यात सोडून देऊयात. जर व्हिडिओ आवडला असेल, काम जर आवडत असेल, लाईक शेअर subscribe नक्की करा. आता तुम्ही गावात अडी अडचण ठेवू नका, घरात उंदरं नाही झाली पाहिजे याची काळजी घ्या, कारण की तुमच्या इथे बारा बारा वाजता रातच्या यायला लागते आम्हाला आणि रस्ता खराब आहे. तर मित्रांनो, आता जर थोड्या वेळपूर्वी आपण भोसा गावात इंडियन रॅट snake धामण जातीचा हा बिनविषारी saap रेस्क्यू केला होता, त्याला इथे त्याच्या सानिध्यात सोडून देत आहोत. जाऊ डायरेक्ट. लांबीला खूप मोठा असतो म्हणून हा saap मारला जातो मित्रांनो. तर शक्यतो असा saap दिसला तर मारू नका. शेतकऱ्यांचा खरा मित्र इंडियन रॅट snake धामण बिनविषारी saap, सर्वात जास्त उंदीर खाणारा हा saap. द्या सोडून.
दिला मित्रांनो सोडून. जर व्हिडिओ जर आवडला असेल लाईक शेअर subscribe नक्की करा.